सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बांधवांनो, मी स्वप्नील घुमरे पाटील छत्रपती संभाजीनगरमधून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत आहे आणि आपल्यासोबत आज चर्चा करण्याचा विषय आहे वाघ्या कुत्र्याच्या संदर्भातला. स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडावर शिवरायांच्या समाधीच्या बाजूला वाघ्या कुत्र्याचं जे स्मारक आपण कित्येक वर्षांपासून पाहत आहोत, या वाघ्या कुत्र्याचा आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा काही संबंध आहे का? या वाघ्या कुत्र्याचं स्मारक स्वराज्याच्या राजधानीच्या ठिकाणी कुणी बसवलं, ते कधी स्थापन केलं, या संदर्भात आपण सदरील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सोबतच सो कोल्हापूरचे राजे संभाजी छत्रपती यांनी नुकतंच वाघ्या कुत्रा हटवण्याच्या संदर्भात सरकारला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या नंतर लक्ष्मण हाके असतील किंवा काही तुरळक धनगर बांधवांच्या का भावना दुखावल्या जाव्यात, धनगर समाजाचा आणि वाघ्या कुत्र्याचा काही संबंध आहे का, या संदर्भात आपण या संदर्भात सुद्धा आपण सदरील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बांधवांनो, वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात जेव्हा इतिहासामध्ये आपण काही संदर्भ सापडायला जातो तेव्हा आपणास ऐकून आश्चर्य वाटेल की इतिहासामध्ये ज्याला आपण प्रथम साधनं म्हणतो किंवा द्वितीय साधनं म्हणतो, असे शिलालेख असतील, नकाशे असतील किंवा बकरी असतील, शिव इतिहास शिव काळात लिहिलेल्या असतील किंवा त्यानंतरच्या काळात लिहिलेल्या बकरी असतील, त्या कुठल्याही बकरीमध्ये, कुठल्याही पत्रव्यवहारामध्ये, कुठल्या नकाशामध्ये, कुठल्या शिलालेखामध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा साधा उल्लेखही सापडत नाही. मग हा उल्लेख जर शिव इतिहासात कुठेही सापडत नाही तर हा उल्लेख सर्वात प्रथम कधी सापडण्यात सापडला, याचं उत्तर आहे एकोणीसशे पाच मध्ये. एक चिग गोगटे नावाचे कथाकार आहेत, त्यांनी महाराष्ट्र देशातील किल्ले नावाचं जे पुस्तक लिहिलं यामध्ये त्यांनी असं वर्णन केलेलं आहे की महाराजांच्या चितेला जेव्हा अग्नी दिला गेला तेव्हा त्यांचा कुत्रा त्याच्या बाजूला होता आणि आपला धनी हा चितेमध्ये आहे तेव्हा त्यांनी सुद्धा त्यांनी त्या चितेमध्ये उडी मारली. अशा पद्धतीचं काहीतरी वर्णन त्या महाराष्ट्र देशातील किल्ले नावाच्या पुस्तकामध्ये चिग गोगटे नावाच्या एका कथाकारानं दिलेलं आहे. याचीच री पुढे राम गणेश गडकरी यांनी ओढलेली आहे त्यांच्या राजसन्यास या नाटकामध्ये. आपणास माहित आहे हे तेच राम गणेश गडकरी आहेत ज्यांनी राजसन्यासमध्ये शिव इतिहासासंदर्भात छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अतिशय चुकीचं आणि घाणेरडं लिखाण केल्यामुळे शिवप्रेमी मावळ्यांनी त्यांचा पुतळा उपटून फेकून दिला होता. तेच हे राजसन्यास नाटक आहे ज्यामध्ये या वाघ्या कुत्र्याचं वर्णन केलेलं आहे. त्यामधीलच काही ओळी आज जो रायगडावर चौबुत्र्यावर बसवलेला वाघ्या कुत्र्या आहे त्याच्या ज्या चौबुत्रा आहे त्याच्यावरती सुद्धा याच राजसन्यासमधील काही ओळी लिहिलेल्या आहेत की स्वामी समर्थांचा श्वान महाराजांना भेट म्हणून आला आणि हाच तो इमानी कुत्रा होता तो शेवटपर्यंत सोबत राहिला, अशा पद्धतीचं काहीतरी स्वामी समर्थांकडून तो कुत्रा भेटलेला होता वगैरे वगैरे अशा पद्धतीचं काहीतरी वर्णन लिहिलेलं आहे. चिग गोगटे जे लिहितात किंवा राजसन्यासमध्ये रामगणेश गडकरी जे लिहितात या लिहिण्यास कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही, त्यांनी कुठलाही ऐतिहासिक दाखला याच्या समोर दिलेला नाही. राम गणेश गडकरींनी जे लिहिलं त्याचीच री पुढे नंतरच्या काळामध्ये शिवद्रोही संस्था म्हणून मी ज्याचा उल्लेख करेल ती शिवराय नावाची संस्था आहे. याच्यामध्ये घाणेकर असतील, चांदोरकर असतील, अशा अनेक लोकांनी याची चिरी पुढे ओढलेली दिसते. चांदोरकर नावाच्या लेखकांनी तर शोध शिवसमाधीचा या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्या चौबुत्र्यावर वाघा कुत्र्या आहे त्या वाघ्या कुत्र्याच्या खाली जो चौबुत्रा आहे तीच शिवाजी महाराजांची समाधी आहे. म्हणजे महाराजांच्या समाधीवर त्या कुत्र्याची समाधी बसवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं वर्णन ह्या चांदोरकर यांनी लिहिलेलं आहे. मला हे बोलायला सुद्धा अत्यंत कठीण वाटत आहे. यांनी ह्या गोष्टी लिहून ठेवल्यात. ज्या इतिहास जो इतिहास त्यांनी लिहून ठेवला याला इतिहासामध्ये कुठलाही संदर्भ नाही. वाघ्या कुत्र्याचा उल्लेख कुठल्याही ऐतिहासिक साधनांमध्ये नाही. आपण कुठलीही महाराजांची बखर काढून बघा, कुठलेही कागदपत्र काढून बघा, कुठेही वाघ्या कुत्र्याचा साधा एका ओळीचा, एका शब्दाचा उल्लेख सुद्धा सापडत नसताना गडकरी असतील, चांदोरकर असतील, गोगटे असतील, या लोकांनी मात्र या वाघ्या कुत्र्याचा उदो उदो करून तो आमच्या मस्तकी मारलेला आहे. ही गोष्ट आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. आणि याचाच याचीच पुढची स्टेप म्हणजे जी शिवस्मारक समिती बनवण्यात आली होती त्या शिवस्मारक समितीनं त्या कुत्र्याची स्थापना, वाघ्या कुत्र्याची स्थापना रायगडावरती महाराजांच्या समाधीच्या बाजूला जी की पुतळाबाईंची समाधी आहे त्याच्यावरती केली. बांधवांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नसताना इतिहासातील एक कथोकल्पित पात्र, जसं संभाजी महाराजांच्या बाबतीत अनेक कथोकल्पित पात्र निर्माण करण्यात आले होते गोदावरीसारखे, ज्याचं संभाजी महाराजांचं चरित्र हनन करण्यासाठी, अगदी महाराजांचं चरित्र हनन करण्यासाठी सुद्धा गोगटेपासून ते चांदोरकर पर्यंत आणि आज सोनवणीपर्यंतच्या अनेक लेखकांनी एक अनैतिहासिक पात्र शिव इतिहासात घुसडवलं आहे. त्याचं नाव आहे वाघ्या कुत्रा. या वाघ्या कुत्र्याचा आणि शिव इतिहासाचा काही एक संबंध नाही. ही गोष्ट आपण प्रमुख दर्शनी, प्रथम दर्शनी समजून घेतली पाहिजे. जर वाघ्या कुत्र्याचा काही रेफरन्स असता तर तो शिव इतिहासामध्ये निश्चितपणे आला असता. एवढंच नाही तर नंतरच्या काळामध्ये जे काही लोक रायगडावर गेले, त्यांनी संशोधन केलं, महाराजांच्या समाधीचा शोध लावला, त्या लोकांना सुद्धा या गोष्टी सापडल्या असताना. अठराशे एकोणसत्तर मध्ये ज्या काळामध्ये महाराजांची समाधी नेमकी कुठे, महाराष्ट्रासह जगाला विसर पडलेला होता आणि महाराजांची समाधी अत्यंत अडगळीत पडलेली होती, अशा परिस्थितीमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जगाच्या इतिहासात पहिल्यांदा रायगडावर गेले आणि घाणेरीच्या झाडांमध्ये, काट्या कुपाट्यांमध्ये लपलेली छत्रपती शिवाजी महा शिवरायांच्या समाधीचा शोध महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिल्यांदा लावला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा शिवसमाधीचा शोध लावला तेव्हा त्यांच्या लक्षात आले की अतिशय काट्या कुपाट्यातली समाधी. दोन दिवस लागले ज्योतिबा फुलेंना ती समाधी शोधण्यासाठी. आणि दोन दिवसांच्या अथांग प्रयत्नानंतर जेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधून काढली तेव्हा ती अतिशय घाण अवस्थेत काट्या कुपाट्यांनी, पाला पाचोळ्यांनी मडलेली असणारी समाधी त्यांनी स्वच्छ केली, धुवून काढली आणि सोबत आणलेली फुलं त्यांनी त्या समाधीवरती वाहिली. ही गोष्ट जेव्हा रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या एका ग्रामभटास कळाली तेव्हा लालबुंद झाला हा ग्रामभट आणि पळत पळत रायगडावरती आला आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना उद्देशून म्हणाला की अरे, या कुणभटाची पूजा करतोयस? मी ब्राह्मण असून मला शिधा द्यायचं दिलं बाजूला सोडून आणि या कुणभटाची पूजा करतोयस? हा शिवाजी तर राजा सुद्धा नव्हता, हा शूद्र होता. पहा, कुणबी ही जात आहे तर कुणभट ही द्वेषानं उद्गारलेली शिवी आहे. तो शिवी देऊन समस्त कुणब्यांना म्हणजे आजच्या मराठ्यांना शिवी देऊन म्हणतोय की या कुणभटाची पूजा करतोय, महाराजांना शिवी देतोय. शिवी देणं तर दूरची गोष्ट, महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी श्रद्धा भावनेनं महाराजांच्या समाधीवर फुलं वाहिली होती, हा ग्राम जोशी, हा ग्रामभट स्वतःच्या पायाने ती फुलं लाथडून टाकतोय हो, महाराजांच्या समाधीला लात मारतोय. कितीही नीच मानसिकता म्हणायची. आणि त्यांच्याच अवलादी आहे ते. आजचा जो कोरटकर आहे किंवा हे जी वाघ्या कुत्र्याच्या समाधी आमच्या मस्तकी आणून ह्यांनी मारलेली आहे, ते कोणते लोक आहेत? महात्मा ज्योतिबा फुलेंचा, ज्योतिबा फुलेंच्या समोर ज्याने महाराजांच्या समाधीला लात मारली, कुणभट म्हणून उद्गारला, तो प्रत्यक्षरित्या त्याचा व्यवहार, त्याच्या मनातील गरळ त्यांनी प्रत्यक्षरित्या व्यवहारातून उतरवली. हे लोक मात्र अनप्रत्यक्षपणे वाघ्या कुत्र्याच्या माध्यमातून, दादोजी कोंडदेवच्या माध्यमातून, कोरटकरच्या माध्यमातून, संभाजी महाराजांचं चरित्र हनन करण्याच्या माध्यमातून इतिहासाची वारंवार छत्रपती शिवरायांची, संभाजी महाराजांची आणि शिव इतिहासाची वारंवार बदनामी करत आहेत. ही गोष्ट आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. ज्यांना इतिहासात कुठलाही आधार नाही अशी वाघ्या कुत्र्याची समाधी कित्येक वर्षांपासून महाराजांच्या समाधीच्या बाजूला नेऊन मांडली आहे. आपण हा इतिहास समजून घेतला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी, महात्मा ज्योतिबा फुले रायगडावर गेले, समाधीचा शोध काढला, त्यानंतर ते खाली आले आणि पुण्यात आल्यानंतर स्वारगेटच्या जवळ त्यांनी एक सभा घेतली. या समाधीमध्ये त्यांनी शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचा मुद्दा मांडला. त्यांनी झोळी समोर करून वर्गणी गोळा केली, सत्तावन्न रुपये त्यांना जमा झाले. त्यातली पन्नास रुपये माझ्या वाचनात एका ठिकाणी असं आले की पन्नास रुपये त्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंनीच टाकले होते. सत्तावन्न रुपये वर्गणी गोळा करून त्यांनी भारतातील, जगातील पहिल्यांदा छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. जर हा वाघ्या कुत्रा तिथं असता तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्याचा देखील उल्लेख केला असता ना.
एवढंच नव्हे तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी नंतरच्या काळात शिवाजी महाराजांवर प्रदीर्घ असा पहिला पवाडा लिहिला. हा जगातला महाराजांवरचा पहिला पवाडा म्हणता येईल. हे शिवरायांवरचं आधुनिक काळातलं पहिलं चरित्र म्हणता येईल. जर हा वाघ्या कुत्रा तिथे असता, त्याचं स्मारक तिथे असता आणि अशी काही घटना घडलेली असती तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी निश्चितपणे त्यांच्या शिवरायांवर लिहिलेल्या पवाडामध्ये ती लिहिली असती. मात्र त्यांनी लिहिली नाही. याचा अर्थ देखील स्पष्ट होतो की वाघ्या कुत्रा नावाचा कुठलंही कॅरेक्टर शिव इतिहासामध्ये नव्हतं. एकोणीसशे अठराशे एकोणसत्तरला ज्योतिबा फुले रायगडावर गेले, त्यांना तिथे वाघ्या कुत्रा दिसला नाही. नंतरच्या काळामध्ये ग्रँट डफनं मराठ्यांचा इतिहास लिहिला, the history of Marathas, त्यामध्ये सुद्धा त्यांनी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला नाही. जेम्स डगलस अठराशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये रायगडावर जेव्हा गेले आणि गेल्याच्या नंतर बुक ऑफ बॉम्बे नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलं. या पुस्तकामध्ये त्यांनी रायगडाचं विस्तीर्ण वर्णन केलेलं आहे, तिथल्या वास्तूचं वर्णन केलेलं आहे. यामध्ये सुद्धा जर तिथे वाघ्या कुत्रा असता तर जेम्स डगलसनं त्याचं वर्णन केलं नसतं का हो? मात्र त्यांनी सुद्धा त्याचा उल्लेखही केलेला नाही. त्याच्यानंतर अठराशे पंच्याऐंशी मध्ये मुंबईचे गव्हर्नर असणारे रिचर्ड टेम्पल नावाचे गव्हर्नर हे रायगडास भेट देतात. रायगडास भेट दिल्यानंतर त्यांनी त्या काळाचे जे कुलाब्याचे कलेक्टर होते त्या कलेक्टरांना पत्र लिहिलेलं आहे. त्यामध्ये ते कठोर शब्दात सांगतात की महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करा, तिथे ज्या गोष्टी आहेत रायगडावरती त्या विविध गोष्टींची डागडुजी करा, अशा पद्धतीचं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये सुद्धा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. हे पत्र त्यांनी ज्या कलेक्टरला लिहिलं त्याच्यानंतर public work depart public work डिपार्टमेंटचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते कुलाब्याचे, त्यांनी नंतर त्यांच्या वरिष्ठांना जे पत्र लिहिले त्यामध्ये त्यांनी रायगडच्या अनेक वास्तूंचं वर्णन केलेलं आहे, तिथले नकाशे दिलेले आहेत, शिवा शिवरायांच्या समाधीचं पण वर्णन केलेलं आहे. ह्या कुठल्याही पत्रामध्ये अठराशे पंच्याऐंशीचे पत्र, एक्क्याऐंशीचे पत्र, बुक ऑफ बॉम्बेमध्ये ग्रँट डफनं लिहिलेल्या इतिहासात, महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेल्या इतिहासात कुठेही वाघ्या कुत्र्याचा साधा उल्लेख सुद्धा सापडत नाही, कुठेच उल्लेख सापडत नाही. तरी देखील चिग गोगटे असतील किंवा चांदोरकर असतील, आजचे संजय सोनवणे सोनवणे असतील, या सगळ्या लोकांनी आणि ऐतिहासिकपणे दाखले नसताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वाघ्या कुत्र्याचं वर्णन केलेलं आहे, ज्याला इतिहासात कुठलीही नोंद नाही. आणि याचीच री पुढे ब म पुरंदरे यांनी सुद्धा ओढलेली आहे. आपल्याला माहित आहे दोन हजार सात मध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सातला सहारा समय या टीव्ही चॅनलवरती राज ठाकरे यांनी ब म पुरंदरेची एक मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये ब म पुरंदरे असं म्हणतात की अठराशे नव्वदच्या काळातला माझ्याकडे एक रायगडाचा नकाशा आहे म्हणे, त्यामध्ये त्या नकाशामध्ये टॉम्ब ऑफ डॉग नावाचा उल्लेख आहे. मात्र ज्या नकाशा संदर्भात ब म पुरंदरे बोलले होते तो नकाशा त्यांनी कधीही प्रसिद्ध केला नाही, कधीही लोकांच्या समोर मांडला नाही. उलट शिवराय रायगडाचा जो सगळ्यात पहिला नकाशा कुलाबा गॅझेटियरमध्ये प्रसिद्ध झाला अठराशे शहाऐंशीला. त्यामध्ये टॉम्ब ऑफ डॉग नावाचा उल्लेख तर मुळी नाहीच, उलट जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर शिवाजी महाराजा टॉम्ब असा मात्र त्याच्यामध्ये निश्चितपणे उल्लेख आहे. ही गोष्ट सुद्धा आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. ब म पुरंदरे असतील, नची केळकर असतील, चांदोरकर असतील, या लोकांना मात्र असं ऐतिहासिक पात्र शिव इतिहासामध्ये घुसडवून शिव इतिहासासोबत केलेला हा मोठा द्रोह आहे. ही गोष्ट आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार शिवस्मारक समितीनं एकोणीसशे सत्तावीसला जेव्हा केला, त्याच्यानंतर एकोणीसशे पस्तीस मध्ये याच समितीच्या लोकांनी त्या वाघ्या कुत्र्याचं स्मारक तिथे बसवलं. बांधवांनो, ही शिव इतिहासासोबत केलेली मोठी छेडछाडी आहे. ज्यांनी हे कार्य केलं ते सर्व समितीचे लोक हे शिवद्रोही लोक आहेत. अशाच पद्धतीनं आज आपण त्यांच्यासोबत, अशाच पद्धतीचं वर्णन आपण आज त्यांच्यासोबत केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी बांधवांनो, हे ऐतिहासिक पात्र वाघ्या कुत्र्याचं काढून टाकण्यासंदर्भात संभाजी ब्रिगेडनं वारंवार भूमिका घेतलेली आहे. संभाजी ब्रिगेडचं या संदर्भात जेवढं कौतुक आणि अभिनंदन करावं तेवढं कमी. एक ऑगस्ट दोन हजार बाराला हेच डुप्लिकेट वाघ्या कुत्र्या नावाचं कॅरेक्टर त्यांनी रायगडावर उपटून फेकून दिलं होतं. त्या काळामध्ये आर आर पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि त्या काळामध्ये मला वाटतं महादेव जानकर आणि धनगर समाजाच्या बांधवांनी मोठं आंदोलन केलं आणि वाद चिघळायला नको म्हणून आर आर पाटलांनी पुन्हा ते उपटून फेकून दिलेलं वाघ्या कुत्र्याचं स्मारक आणून बसवलं. बांधवांनो, आज जेव्हा कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती ते वाघ्या कुत्रा हटवण्याच्या संदर्भात भूमिका घेत आहेत, मला त्यांचं समस्त महाराष्ट्राच्या शिवप्रेमी जनतेच्या वतीनं विशेष आभार, अभिनंदन आणि कौतुक करावं असं वाटतं की राजेंनी हा मोठा मुद्दा हाती घेतलेला आहे. आणि आणखी एका गोष्टीसाठी त्यांचं विशेष अभिनंदन करावं असं वाटतं की गेल्या कित्येक वर्षापासून रायगडावर, मी आता नुकताच रायगडावर जाऊन आलो, विविध वास्तूंची कामं नव्यानं होत आहेत, डागडुजी होत आहे. ज्या गोष्टी आपल्याला पाहावयास मिळाल्या नव्हत्या त्या गोष्टी पुन्हा काही नवीन वाड्यांची बांधकामं सुरू झालेली आहेत, भरपूर ठिकाणी नवीन बांधकामं सुरू झालेली आहेत. एक नव्या स्वरूपात रायगड आपल्या पुन्हा आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या पिढ्यांना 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 तो पाहता यावा यासाठी वारंवार त्याची डागडुजी होणं, त्याची दुरुस्ती होणं गरजेचं असतं. आणि संभाजीराजे छत्रपती हे विशेष करून त्याकडे लक्ष देऊन आहेत, त्याबद्दल विशेष त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करावं तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थानं ते महाराजांचे वारसदार या बाबतीत नक्कीच शोभतात, ही गोष्ट आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे. वाघ्या कुत्र्याचा कुठलाही ऐतिहासिक संबंध नसल्या कारणानं हे ऐतिहासिक पात्र हटवून द्या अशा पद्धतीची संभाजीराजेंनी जी भूमिका घेतली आहे, त्यानंतर महाराष्ट्रातील लक्ष्मण हाके असतील किंवा काही बोटावर सगळेच नव्हे परंतु काही धनगर बांधव मात्र याच्या विरोधात उभा राहिलेले आहेत. माझे हात जोडून धनगर बांधवांना विनंती आहे की वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात.